सर सेंटर में रहने दो. दोन दोन सेट दोन तुम्ही तिकडे राहा, सर सेंटरमध्ये राहिले.
हे देशाचे पंतप्रधान, आपल्या सर्वांचे लाडके लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब सुद्धा योगा खूप वेळ करतात. सकाळी पहाटे 3 वाजेपासून तर ते साधारण 5 वाजेपर्यंत योगा करतात. हे प्रतीक काय याचे? त्यांच्या ते चेहऱ्यावर असणारं तेज, हे तेज आपण जर पाहिलं तर हे योगाचं प्रतीक आहे. हे आपल्याला विसरता कामा नये. जुन्या काळामध्ये ज्यावेळेस कितीतरी वर्षापूर्वी ऋषी महर्षी ज्यावेळेस ते पण जगलेत ना, त्यांचं जगणं त्यावेळेस 105 वर्षापासून तर 150 वर्षापर्यंत ही ऋषी महर्षी जगलेले आहेत. हे कुठला आदर्श घेतला? हा योगाचाच आदर्श घेतला ना. योगामुळेच ते लोक आज इतके मोठे झाले. आज आपण का कमी जगतो? आपण काय काय मुलांना तर वयाच्या 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी हार्ट अटॅकचा अटॅक येतो, कुणाला कुठला त्रास होतो, अनेक त्रास होतो. हे त्रास का होतात? तर आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नसल्यामुळे हा होणारा त्रास आहे. आणि हा त्रास थांबायचा असेल तर योगा हा प्रत्येकाने केला पाहिजे. योगा माणसाच्या मनामनात राहिला पाहिजे. आपला आत्मा हा जागृत राहिला पाहिजे. आत्मा जर जागृत ठेवायचा असेल तर योगा हा केलाच पाहिजे. जगातील सर्व लोकांनी, नॅशनलाइज लोकांनी सुद्धा याचा विचार केला. आज सरांनी सांगितलं, जगामध्ये सगळे योगा एकत्र आले आणि प्रत्येक जण आपला विचार मांडतोय जगाचा प्रत्येक देश, म्हणजे हे सुद्धा एक मोठं प्रतीक आहे. म्हणजे ह्या योगाची महती सगळ्या जगाने घेतलेली आहे, यातनं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणून आपण आपल्या शेजारी असणारा प्रत्येक माणूस असेल, आपला विद्यार्थी असेल, प्रत्येकाला आपण जागृत केलं पाहिजे. ज्यावेळेस जगातील माणसाला आपण जागृत करू शकतो तो योगा हा कुठेच कमी पडणार नाही. माणसाचं वयोमान सुद्धा वाढलं जाईल, माणसाचे विचार वाढले जाईल, माणसाचा आत्मा जागृत राहायला पाहिजे, माणसाच्या विचारामध्ये चांगली भावना निर्माण होईल. ज्यावेळेस योगा माणसाच्या मनामध्ये जाईल तेव्हा हे सगळं घडलं जाईल. मी आपल्या सर्वांना योगा दिनाच्या मनापासून खूप खूप लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. जगातील सर्वच लोकांनी जे चांगला निर्णय घेतला त्यांना पण शुभेच्छा देतो. केंद्रामध्ये सुद्धा याचा विचार केला जातो, हे सुद्धा आपल्यासाठी महत्वाचे आहे. त्यांना सुद्धा मी आपल्या वतीने सगळ्यांच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
गहरी और धीमी श्वास लेंगे. महसूस करें आपका पेट बाहर की तरफ जा रहा है. धीमी और लंबी श्वास छोड़िए. धीमी और गहरी. नीचे आ जाइए. फिर से अभ्यास करेंगे. नहीं बैलेंस बनाते हुए इससे हमारे पैरों की स्ट्रेंथ डेवलप होती है, कंसंट्रेशन डेवलप होता है. जो स्टूडेंट्स जो होते हैं कंसंट्रेशन नहीं होता है, हमारा कंसंट्रेशन डेवलप होगा. सांसों पर ध्यान लाइए.
5, 4, 3, 2, 1। श्वास लेते ऊपर की तरफ आएंगे। एक और बार अभ्यास करेंगे। श्वास छोड़ते हुए 1, श्वास छोड़ते हुए आगे की तरफ आ जाइए। दूसरी तरफ वाला हाथ ऊपर, दोनों पैर स्ट्रेट रखने की कोशिश करिए जितना रख सकते हैं। ऊपर की तरफ देखेंगे। 5, 4, 3, 4, 3, 2, 1। इनहेल करते हुए ऊपर आ जाएंगे। फिर से एक्सहेल करते हुए आगे की तरफ जाएंगे, रुकेंगे, की तरफ जाएंगे। हाथों को पूरा स्ट्रेच करेंगे, सिर जमीन पर। ये पोस्चर एंजाइटी में बहुत हेल्प करता है। धीमी और गहरी श्वास लीजिए, धीमी और गहरी श्वास छोड़िए। स्ट्रेच को फील करेंगे, आंखें खुली हुई, श्वास छोड़ते हुए आगे की तरफ आ जाएंगे। फिर पृथ्वी के माध्यम से ऊर्जा आपके पैरों के द्वारा ऊपर की।